नमस्कार मित्रांनो, मी नागेश काळे. तर आपल्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तर मित्रांनो, शेळ्यांसाठी आपण उन्हाळ्यामध्ये बेल देत असतो. तर हे बेल तुम्हा सर्वांना माहीतच असेल, जे महादेवाच्या पिंडीवर आपण ते बेलाचे पाने वाहतो, त्याचे जे फळं असतात ते फळं आपण शेळ्यांना देतो. तर हे शेळ्या ह्या फळाचे व्यवस्थित तुकडे करून घ्यायचे आणि ते त्यामधील गर आणि जे कडक कवटी असती त्याचे व्यवस्थित तुकडे करून घ्यायचे, कारण की ते शेळ्यांना खाल्ल्या गेल्या पाहिजेत. त्याचे व्यवस्थित जर तुकडे असतील तर शेळ्या त्या खातात. तर हे आपण आता ट्रेमध्ये, शेळ्यांच्या ट्रेमध्ये टाकून देतो आणि त्यामध्ये अजून दुसरा थोडा थोडा भाजीपाला टाकला आहे. तर याने काय होतं, बेल खाल्ल्यानंतर शेळ्यांची पचनशक्ती ही चांगली राहते. बेलामध्ये प्रोटीन, थायमिन आणि व्हिटॅमिन सीचे प्रमाण भरपूर प्रमाणात असते. उन्हाळ्यामध्ये अंगाची लायलाय करणाऱ्या गरमीपासून सुटका मिळते. यामुळे आपण शेळ्यांच्या खाद्यामध्ये बेलाचा थोडाफार प्रमाणात उपयोग करत असतो.